आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी क्रीडा संकुल आळस न करता मनोज कुलकर्णी सर या ठिकाणी दररोज येतात, रनिंग करतात, वॉकिंग करतात. वॉकिंग आणि रनिंग केल्यामुळे त्यांच्या आरोग्याला काय फायदा झालेला आहे त्यांना आपण विचारूया.
नमस्कार, मी मनोज कुलकर्णी. मला व्यायाम व्यायाम करण्यामुळे कुठलाही आळस वगैरे काही असा येत नाही कंटिन्यू. मी सकाळी साडेपाचला ग्राउंडवरती येत असतोय. ग्राउंडवरती साडेपाचला आल्यानंतर मी वॉकिंग करणे, परत रनिंग रनिंग करतोय. त्यामुळे कुठलाही आळस प्रकारचा काही आळस हा प्रकार जाणवतच नाही मला आणि दिवसभर मन एवढं फ्रेश वाटते की आणि ह्या ह्या फ्रेश मनामुळे मला कुठल्याही गोष्ट करायची म्हणतर उत्साहाने उत्साहाने क- करायला खूपच आनंद आनंद होतो.
बरं, आपण किती दिवसा म्हणजे किती वर्षापासून येता व्यायामला?
मी जवळपास सात ते आठ वर्षापासून ग्राउंडला आहे.
बरं, अं, किती वेळ व्यायाम करता येतो?
हां, मी सकाळी साडेपाच ते साडेसात, आठ आठच्या दरम्यान आठपर्यंत व्यायाम करतोय.
बरं, आपण काय करता नेमकं?
हं. मी प्लॉटिंग क्षेत्रामध्ये आहे.
हं.
प्लॉटिंग क्षेत्रामध्ये ऑफ ऑफिसवर आहे. मी ब्रोकरशिप ब्रोकरशिप करत नाही, ऑफिसवरती असतोय.
ऑफिसवर तुमचा जॉब आहे.
हां, ऑफिसवरती जॉब आहे.
हे व्यायाम केल्यामुळे जॉब करत असताना आळस येतो का तुम्हाला?
नाही नाही नाही, जॉब करताना आळस वगैरे कुठला प्रकार नाही. मी सकाळी नऊ ते साडेनऊपर्यंत, साडेनऊला जात असतोय ऑफिसला. साडेनऊ ते दहापर्यंत जातोय.
बरं, जे तुमचे मित्रपरिवार आहेत किंवा भारतातले नागरिक आळस करतात व्यायाम करण्यासाठी, त्यांना तुमचा सल्ला काय?
हं. हां, माझे त्यांना सल्ला आहे, स- सर्वांनी आळस आळस झटकून टाकून ग्राउंडला सकाळी नियमितप्रमाणे सातत्य सातत्य ठेवावे.
बर,
ह्या सातत्य ठेवल्याने आळस वगैरे काय हा राहणार नाही अंगामध्ये आणि ह्या आळसाला कुण्या रोगाला वगैरे ब- बळी पड ब- पडणार नाही ते सातत्य ठेवल्याने.
हं. ओके ओके सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
म्हणजे काय हो, Thank you sir.